नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तुरीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, उत्पन्न घेतल्या जाते. सध्या जे तुरीवर येणारे जे रोग आहेत हे अ, यावर कोणती आपण फवारणी करायला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमामधून बघ बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ अ, तुमच्यापर्यंत अ, पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये अ, जे की तुरीवर जे येणारे प्रमुख जे रोग, यामध्ये जी फोल्डर होणारी जी आळी असती, यामध्ये जे पानं आहेत यामध्ये फोल्डर आहे, यामध्ये छोटे छोटे आळे आहेत, त्यामुळं हे अ, पानं कुतरणारी आळी आणि फोल्डर होणारी आळी यावर आपल्याला अ, नियंत्रण करायचं आहे, यावर कंट्रोल करायचं आहे. त्यासाठी आपल्याला मार्केटमधून क्लोरीफाय फास्ट जे पन्नास टक्के इसी असलेलं आपल्याला पन्नास एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि एक अ, टॉनिक घ्यायची आपल्याला अ, टाटा बहार नावाची ही ऐंशी एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी आणि साप हे बुरशीनाशक आपल्याला चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी करायची आहे. या व्हिडिओ या फवारणीच्या माध्यमामधून जे असा फोल्डर जे रोग होणारे जे पानं आहेत हे कुरतडणारी अळी आहे ही अ, नियंत्रणात येईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आपण एक टॉनिक सांगितलेली आहे. अ, टॉनिक ही या स्टेजला सध्या आपल्याला अ, त्या टॉनिकमुळं फ्लोरिंग जास्त होईल, यामुळं आपण टाटा बहार टॉनिक सांगितलेली आहे. आणि ज्यामुळं की बुरशीचे प्रमाण आपल्या याच्या स- अं, तुरीवर येऊ नये, अ, रोग मरू नये, त्यासाठी आपण एक बुरशीनाशकचा वापर केलेला आहे. आणि अ, दुसरं जे एक आपण औषध कॉम्बिनेशनमध्ये सांगितलेलं आहे, साप आणि अ, टाटा बहार आणि एक क्लोरीफाय फास हे आळ्याच्या कीड नियंत्रणासाठी आपण अ, फवारणीचे औषधं हे महत्त्वाचे सांगितलेले आहे. आणि तसेच जर तुरीवर मर जर हो मर रोग येत असेल तर त्यासाठी आपल्याला अ, रेडोमिल गोल्ड हे चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. हे दहा लिटर पंधरा लिटर पाण्यामध्ये टाकून आपल्याला याची खाली आळवणी करायची आहे, ड्रेचिंग करायची आहे, जेणे की या ठिकाणी हे मररोग होणार नाही. अशा माध्यमामधून आपल्याला ही अ, तुरीवर फवारणी करायची आहे. या माध्यमातून हा जो तुरीवर येणारा कीड रोग आहे, आळे असतात या कंट्रोल होतात, त्यासाठी ही फवारणी खूप अ, महत्त्वाची आहे. शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जास्तीत जास्त जे शेतकरी आहेत त्यापर्यंत शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.
करा बंद.